या गुरुतत्वावरून अजून अनुभव सांगतो तुम्हाला. मी गिरनार जात असे, माझ्या आता 66 वेळा गिरनार वारी झाली, पण प्रत्येक गिरनारला मी जेव्हा जातो तिथे दत्त महाराज आपल्याला ध्यानस्थ बसलेले आहेत, अगदी शिखरावर बसले. 10,000 पायऱ्या चढून जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपल्याला गुरुची भेट होते. पूर्वी जेव्हा मी जात असे तेव्हा तरी रोपे वगैरे काही नव्हतं, पायी जावं लागायचं. आम्ही रात्री 11:30ला चढायला सुरू करायचो, पहाटे 4 वाजता पोहोचायचो. पण माझा पहिला अनुभव असा आहे की मी जेव्हा पहिल्यांदा गुरुच्या दर्शनासाठी गिरनारला गेलो त्यावेळी 100 पायऱ्या चढेपर्यंत त्रास झाला. 100व्या पायऱ्यावर गेल्यावर मी कसा पुढे गेलो काहीच कळलं नाही. रात्री 1 वाजता मी वरती होतो, म्हणजे हार्डली 2-2.5 तासाच्या आत मी वरती शिखरावर पोहोचलेलो होतो. आणि अनुभव घ्यायचं तर निश्चितपणे गिरनारला गेला आणि अनुभव आला नाही, अनुभूती मिळाली नाही असं कधीच होत नाही. आता तर मी 100-100 लोक घेऊन गिरनारला जातो, पण अनेक असतात अगदी 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला की इथून जिना चढणं मुश्किल आहे, अशा माणसाला घेऊन गेलो आणि त्यांनी फक्त पहिल्या 5 पायऱ्यापर्यंत मी त्याला हात दिला होता की चला बा, चला आजोबा, चला आजोबा करा. पण 5 पायऱ्यानंतर मला म्हणे तुम्ही हात सोडता का माझा? म्हणलं तुम्ही मग परत जाताय का? नाही म्हणे, माझा तुम्ही फक्त हात सोडा आता. मी हात सोडला आणि तो माणूस 80 वर्षाचा वयस्कर काठी टेकत चालणारा माणूस असा गेला की 2 तासात वरूनच फोन केला की मी पोहोचलो वरती म्हणून. हा माझा पहिला अनुभव झाला. नंतर असे अनुभव घेत असताना एक मारवाडीची बाई होती पैठणकडची, तिला अतिशय बाधा झाल्यासारखी बाधा झालेली होती आणि तिला गिरनारला न्यायची. दोघंही नवरा बायको माझ्याबरोबर गिरनारला आले होते. 108 पायऱ्या चढेपर्यंत तिला 1.5 तास लागला. आणि ज्या वेळेस 108 या पायरीवर पोहोचलो असेल तर त्या बाईच्या अंगातलं भूत जेव्हा ते फोटो काढले, सोडा मला, सोडा मला, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या म्हणून ओरडायला लागलं. ते प्रत्यक्ष भूत मोबाईलमध्ये कॅमेऱ्यात टेप झालेलं आहे, रेकॉर्ड झालेलं आहे की ते बाहेर पडते की मी जातो. आणि ज्यावेळेस ते अकराळ विक्राळ भूत त्याच्या अंगातनं बाहेर पडताना त्या व्हिडिओ शूटिंगमध्ये दिसते की हे भूत बाहेर पडलं तिच्या शरीरातनं, हे पूर्ण रेकॉर्डेड आहे. आणि नंतर ती बाई फक्त 2.5 तासामध्ये वरती गेली होती. हेही रेकॉर्ड आजही आपल्याला अनुभवायला मिळते. असाच अनुभव आहे जावेर महाराज म्हणून आहेत, माळीनगरला असतात. खाली चालताना, रोडनी चालताना सुद्धा रोडनी चालताना सुद्धा त्यांना काठी घेतल्याशिवाय चालता येत नाही. पण आज माझ्याबरोबर ते 14 वेळा गिरनारला आले. काठी रस्त्याने चालताना काठी लागते, पण गिरनार चढताना काठी घेऊन जर चढायला लागले तर त्यांना वर जाता येत नाही, काठी ठेवावी लागते आणि मग ते गिरनार चढायला लागतात. आणि तो माणूस कधी पण रोपवेने जात नाही, पायी जाणार. आणि असा माणूस अगदी शार्प लंगडा की ज्याच्या अंगावर, शरीरामध्ये, पायामध्ये 8 रॉड आहेत, रस्त्याने चालताना पण मुश्किल आहे. असा माणूस गिरनार मात्र 14 वेळा असाच गेलेला आहे आणि अतिशय आनंद. आता मी कधी गिरनार जायचं म्हटलं की पहिला तयार असतो की पप्पा तुमच्याबरोबर गिरनारला आलं तर मला काही लागत नाही. आणि हा अनुभव घ्या की आपण माझ्याच्यानं होईल का, माझ्याच्यानं चढणं होईल का, माझी शुगर आहे, माझा BP आहे, माझ्या पायात रॉड आहे, मी लंगडा आहे, अजिबात नाही. नेणारा जेव्हा त्यांनी न्यायचं आहे तेव्हा ते 100% तुम्हाला घेऊन जाणार आहेत. पहिला 100 पायऱ्यापर्यंत त्रास होईल, पण पुढे तुम्हाला बिलकुल त्रास होत नाही. हा अनुभव घेतलेला आहे. आपल्या इथे ट्रेझरीमध्ये क्लास 1 अधिकारी आहेत, ॲडिशनल कलेक्टरच्या लेवलची व्यक्ती आहे माने म्हणून. त्या बाईला वरती गेल्यानंतर, गिरनारला गेल्यानंतर तिथल्या पुजाऱ्यांनी मराठी गुरुचरित्र दिलं आणि तिला सांगितलं की हे वाचून काढ. असाच अनुभव मुरादी म्हणून आहे औरंगाबादच्या, त्याही बाईला गुरुचरित्र दिलं. मी गिरनारवर जाऊन खाली आलो होतो आणि ही बाई त्यावेळेस चढत होती. तिला वर गेल्यावर त्या पुजाऱ्यांनी परत तिलाही मराठी गुरुचरित्र दिलं. तिने त्या पुजाऱ्यांना विचारलं की बायकांनी गुरुचरित्र वाचू नये की. तर पुजारी तिच्यावर खेकसून ओरडला, ते मला हे महाराजांनी सांगितले तुला द्यायला मी दिले, वाचायचं असलं वाच नाही तर काय करायचं ते तुझं तू निर्णय कर. ती फक्त मंदिरात खाली 10-20 पायऱ्याच खाली उतरून आले असेल, चप्पल ठेव सोडतात लोक तिथं, तिथं आले आणि तिथं तिला मी दिसलो. ती मला लगेच म्हणले, पप्पाजी मला त्या पुजाऱ्याने गुरुचरित्र दिलंय, बायकांनी गुरुचरित्र वाचून मी काय करू? अरे म्हणलं जर त्यांचा आदेश आहे दत्त महाराजांचा तर तू वाचून काढ, काय होते बघू आपण. ती तिथं भेटली, तिला सगळं तिला मीच माझ्या रूपात महाराज भेटून सांगितलं, हे सगळं झालं. खाली आल्यानंतर माने मॅडम जेव्हा मला विचारायला लागल्या की पप्पाजी मला हे गुरुचरित्र दिले, मी काय करू? म्हणलं वाचून काढ ना, दिले तर काय. म्हणलं अजून आपल्या इथे 3 लोकांना गुरुचरित्र दिले, पण बाकीचे कोण दोघं आहेत मला काही भेटलं नाही, कोणी काही बोललं नाही. ती बाई तिथंच होती मुरारी. म्हणले मला भेटलं की तुम्ही, मी वरच तुम्हाला विचारलं. अरे म्हणलं मी वर गेलोच नाही, तुला कसं भेटेल, मी तर खाली आहे आणि तुझ्या आधी मी खाली आलोय. म्हणलं तू चढाईला सुरू केलं तर तेव्हा मी खाली येत होतो.
नाही, मला तुम्ही वर भेटलात आणि मला सांगितलं की वाच म्हणून गुरुचरित्र, मी वाचणार आहे, वाचून काढ म्हणलं. असं तिघांना जेव्हा गुरुचा, मुंबईचे एक जण होते त्यालाही ते गुरुचरित्र दिलेले, पारकर म्हणून एक त्याला नवनाथाची पोथी वर दिली. गुरुचरित्राच्या ठिकाणी दत्त महाराजांच्या ठिकाणी गिरनारला शिखरावरती त्या मग पुजाऱ्यांनी नवनाथाची पोथी दिलेली. आणि आपण 40 अध्यायाची गुरुचरित्र वाचतो, त्याच्याकडे दिले ते 53 अध्यायाचं गुरुचरित्र आहे, हे नवनाथाची पोथी आहे. आणि पूर्ण हस्तलिखित पारकरला जी पोथी दिली नवनाथ, ती पूर्ण हस्तलिखित पोथी. त्यालाही सांगितलं की तुला नवनाथ दिले, तू नवनाथाची सेवा करत राहा. सगळ्या नवनाथांचं जर गुरु कोण आहे ते दत्तगुरु आहे. त्यामुळे तू विचार काही न करता ते नवनाथ वाचून काढ की दत्त महाराजांची कृपा तुझ्यावर आहे. म्हणजे हे जे अनुभव येतात ना, हे असे अनुभव तुम्हाला निश्चितपणे अनुभव येतात, त्याला गुरुकृपा. आपल्याला जर शंकर महाराजांची किंवा आपल्या गुरुची कृपा झाली तर निश्चितपणे असे अनुभव येतात. एक अनुभव अजून शेअर करावा वाटतो, अतिशय रेकॉर्डेड अनुभव आहे. आम्ही जेव्हा श्रावण महिन्यामध्ये गिरनारला गेलो होतो, तुफान पाऊस होता आणि पावसामध्ये रोपवे बंद होता. आम्ही लोक भेटायला गेलो, माझ्याबरोबर 25 लोक होतो. आम्ही तिथं भेटायला जेव्हा गेलो रोपवे ऑफिसमध्ये तेव्हा ते सिक्युरिटीवाले आम्हाला आतच सोडणार नाही भेटायचे, रोपवे बंद आहे. अहो म्हणलं बंद आहे पण आम्हाला त्या मॅनेजरनं भेटू तरी द्या. म्हणजे मॅनेजरनं भेटायचा आग्रह केला तर ते सिक्युरिटी काय आत सोडेना. मी त्यांच्या अहमदाबादच्या ऑफिसला फोन केला आणि त्यांच्या ऑफिसला सांगितलं, अहो तुमचे जे अधिकारी आहेत त्यांनी इथं भेटायला काय हरकत आहे, रोपवे बंद आहे आम्हाला माहिती आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे की रोपवे बंद आहे, पण कधी चालू होईल काय होईल चर्चा करायला काय जाते असं म्हणून मी त्या अहमदाबादच्या ऑफिसशी बोललो. अहमदाबादच्या ऑफिसवाल्यांनी सांगितलं की मी तिथे फोन करून तुम्हाला भेटायला सांगतो. त्यांनी तिथल्या जनरल मॅनेजरच्या फोन करून सांगितलं की बाहेर पुराणिक म्हणून आले, त्यांना भेट आणि त्यांचं काय म्हणणे ऐकून घे. ते भेटायला आले. भेटायला आल्यावर म्हणलं आम्ही तुम्हाला इथं एवढे लोक जमले त्यांना फक्त एवढंच सांगा की कधी चालू होऊ शकतो का, प्रॉब्लेम काय आहे, आणि पावसाळा आहे त्याच्यामुळं आम्हाला रोपवे नाही चालू करता येत. मतलब बारिश अभी हम अभी बंद करेंगे तो आप चालू करेंगे क्या रोपवे? तो मतलब आप क्या बोल रहे हैं समझता है आपको? मतलब समझता है, मैं वही बोल रहा, अगर महाराज की कृपा हो जाए, बारिश बंद हो जाए तो आप रोपवे चालू करेंगे क्या? हाँ मैंने आप बारिश बंद कर लो, हम चालू करेंगे रोपवे, चलो हमारे पास. म्हणलं तर सरदारजी आहेत तिथे, डायरेक्टर आहेत, रिजनल डायरेक्टर, सरदारजीकडे घेऊन गेलो, बेदी म्हणून आहेत, आपण अजूनही जाऊन विचारू शकतो. तर त्या बेदींकडे नेलं डायरेक्टरकडे. त्या डायरेक्टरने मला म्हटलं का बारिश आप बंद करने वाले हैं क्या? मतलब हमने बारिश करेंगे, मगर फिर करो ना, फिर महाराज को बोलो ना, हमारा भी धंधा बंद होता है बारिश है तो आप बारिश बंद करो, हम रोपवे चालू कर देते हैं.
मतलब आप मेरे को चाय पिलाएंगे तो वो बारिश बंद कर देंगे. मतलब अभी पहला चाय पिलाता है. मतलब पिला सबको चाय, 25 चाय मंगाओ. 25 लोकांना त्यांनी चहा दिला. चहा पिऊन ठेवेपर्यंत पाऊस बंद झाला होता आणि चक्क ऊन पडलं. मग ते सरदारजीने म्हणलं अभी बारिश तो बंद हो गया, अभी पूरा आ गया, हवामान तो ठीक हो गया ना, आप चालू करो ना रोपवे. बोला हमको मेल आना पड़ता, हमको हवामान खाते से मेल आता है कि तुम ट्रायल ले लो, तभी हम ट्रायल ले सकते हैं. मतलब आपके मोबाइल में देखो ना, बारिश भी मेल भी आ रहेगा. तो उन्होंने बारिश देखा ना मोबाइल में, तो मेल भी आया था कि ट्रायल ले लो करके. तो बोला बारिश बंद होने के पहले मेल कैसे आ गया? मतलब वो तो महाराज की कृपा है, महाराज कुछ भी कर सकते, आप ले लो ट्रायल. तो मैं चलो बोला आप आपके साथ ही करेंगे ट्रायल. बाहेर आलो, ट्रायल त्यांनी केले. ते इंजिनियर होते मॅनेजर, त्यांचे इंजिनिअरिंगचे मॅनेजर त्यांनी स्वतः होते माझ्याबरोबर. ट्रायल केलं त्यांनी, ट्रायल एकदम ओके झाली. ओके झाली की सुरू केलं त्यांनी. मग त्यांनी पहिलं मला म्हणले की तुम लोग पहिले चले जाओ, हम आपको ना वैसे लेके जाएंगे. आम्हाला 25 लोकांना त्यांनी पहिलं घेऊन गेले, वरती सोडलं, काही नाही. नंतर रोपवे चालू झाला. पुढे असं झालं की असं 2-3 वर्षानंतर असं श्रावण महिन्यात गेलो होतो आणि 15 दिवस रोपवे बंद होते. शेवटी त्या सरदारजींना कळलं की मी आलो. मग त्यांनी मला फोन करून बोलवून घेतलं. आजही माझ्याकडे फोन रेकॉर्डेड आहे की पप्पाजी आ जाओ जरा, आज बारिश बंद करो, हमारा पूरा धंधा 15 दिन हो गए बंद है, आप जरा बारिश. मतलब हम तो जाके आए, हम पैदल गए थे, हम रात को ही जाके वापस भी आ गए. अभी अभी बारिश बंद हुआ क्या नहीं हुआ क्या, हमको क्या पड़ा, हमको तो जरूरत नहीं ना, आपका धंधे के लिए आप मेरे को फोन कर रहे, ऐसा नहीं होता, बारिश बंद नहीं होता. 8 दिवस पुन्हा पण बारिश बंद झाला नाही. म्हणजे हा अनुभव घेतल्यापासून अजूनही ते डायरेक्टर मला फोन करतात, नेहमी बोलतात की आप आ जाओ आ जाओ. आणि आजही आम्हाला इतका आनंद आहे की आम्हाला तिथं रोपवेमध्ये सेवा चांगली द्यायला लागली. रोपवेमध्ये आपल्या जयशंकर प्रतिष्ठानची काही लोक गिरनार साफ करायसाठी जातात, पण ते साफ केल्यानंतर वरनं जेव्हा आपण डोंगरावरचे बाटल्या कचरा गोळा करतो, पिशव्या वगैरे, ते पिशव्या खाली आणायचा त्रास फार मोठा आहे. रोपवेमधनं ते आणता येत नव्हतं. तर मग त्या डायरेक्टरना मी बोलवून त्यांना सांगून की बाबा हा कचरा आहे, हा कचरा खाली न्यायसाठी तरी तुम्ही रोपवेचा वापर करू द्या, काय असलं तरी लगेच आम्ही देऊ, पण आम्हाला तुम्ही तो कचरा खाली न्यायला मदत करा. असे वाटे 7 टन कचरा गोळा झाला होता आणि रोपवेने आम्हाला त्या डायरेक्टरनी फ्रीमध्ये सगळं खाली आणून दिलं की नाही मी तुम्ही सांगता ना फ्रीमध्ये नेतो, मला काही पैसे नको. आणि फ्रीमध्ये कचरा वरचा डोंगर साफ केला. मुंबईच्या आमच्याकडे त्यावेळेस 30-35 लोक होते, कचरा गोळा करणारी मुलं आहेत की जे गिरनार साफसफाई करतात. आणि सुरू होत आहे. अनुभव घ्यायचा तर बाबा आहेत ना सोबत, शंकर महाराज काही करू शकतात. हा अनुभव घेतला की रोपवे चालू होऊ शकतो, बारिश बंद होऊ शकते, असे अनुभव आपल्याला अनेक घेऊ शकतात.
असाच अनुभव सोमनाथचा शेअर करतो. सोमनाथला गेलो होतो आणि आम्हाला पारायण करायचं होतं. 115 लोकांनी आम्ही पारायण केलं. सोमनाथ ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत ते मोदी साहेब आहेत, त्यांच्यासाठी केबिन वगैरे बनवले होते, पण उद्घाटन झालं नव्हतं. तिथल्या MDला आम्ही बोललो आणि गुजरातचे शिक्षण मंत्री होते, त्यांना चर्चा केली की आम्हाला इथं पारायण करायचं आहे, आम्हाला एक 3 तासासाठी हॉल द्या ना तुम्ही, काय भाडं असेल ते देऊ. ते तिथले डायरेक्टर होते, ट्रस्टी जे मेन जनरल मॅनेजर आहेत, त्यांनी मग म्हटले की तुम्ही इथं बसून करताय काय पारायण? मोदी साहेबांचं केबिनचं उद्घाटनही झालं नव्हतं अध्यक्षांचं, पण त्या केबिनमध्ये बसून आपल्या 115 लोकांनी शंकरगीता पारायण केलं. हे घडवणारे ते आहेत, शंकर महाराज घडवत आहेत, आपण फक्त निमित्त आहोत. पारायण करून घेतलं 115 लोकांनी आणि तिथे मग फार मोठा सत्कार वगैरेचा कार्यक्रमही झाला. पण सोमनाथ दर्शन इतकं छान झालं. असे अनुभव खूप येत राहतात आणि बाबा करून घेतात, आपण काही करत नाही आहे. अनुभव घेताना घ्या, ज्यावेळेस आपण गिरनारवरून सोमनाथला जातो, मध्ये गोरक्षनाथ मढी आहे, गोमती नदीच्या पात्रामध्ये, सरस्वती नदीच्या पात्रामध्ये गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये गोरक्षनाथांनी तपश्चर्या केलेली. अशा गुफेत जाऊन यावं, निश्चित आपल्याला गोरक्षनाथाचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आणि हे काही मला माहितीही नव्हतं खरं तर, की केवळ शंकर महाराजांची कृपा, या गुफेत जावं, इथं गोरक्षनाथ मढी आहे, गोरक्षनाथांनी तपश्चर्या केली. त्या गुफेमध्ये सगळ्या लोकांना घेऊन मी आतापर्यंत जवळजवळ 1,500 लोकांना नेले, त्या गुफेमध्ये जाऊन दर्शन करायला हवं. अनुभव येतात आपल्याला, नाथांचे अनुभव घ्यायचे तर निश्चितपणे गोरक्षनाथ मढीला जाऊन यावं आणि तिथे दर्शन करावं. जय शंकर.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.